हा हॅलो नमस्कार, welcome back to Mansi shopping vlog. तर मी आज आलेली P N Gadgil jewellers Moshi ह्या ब्रँचला. पाटल्या बांगड्या किंवा बांगड्यांमध्ये काही हवं असेल तर ते सुद्धा आपण आज दाखवणार आहोत. तर मी आज हे तिन्ही शूट होणार आहेत. तर जे कलेक्शन आहे आणि जो रेट आहे तो आजच्यानुसार असणार आहे आणि जो व्हिडिओ तुम्ही बघून येताल तो त्या दिवशीचा रेट तुम्हाला लागू होणार आहे. तर म्हणून रेटनुसार तर मी तुम्हाला कलेक्शन तुम्हाला वजनानुसार कलेक्शन दाखवणार आहे, रेटनुसार शक्यतो नाही नसणार आहे, कारण रेट हे रोजच चेंज होत राहतात. तर आजचा रेट हा व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी दाखवलेला आहे तुम्हाला की काय रेट चालू आहे गोल्डमध्ये. तर आपण आहेत मेघा मॅडमसोबत. नमस्कार मॅडम, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार मॅडम. Thank you.
तर आपण सुरू करूया.
येस.
तर आपण आज बघणार आहोत बा बँगल्समध्ये कलेक्शन आणि खूपच सुंदर कलेक्शन आहे. गोट पॅटर्नमध्ये मी तुम्हाला सुरुवात करते. तर हा पण पॅटर्न बघा, गोट पॅटर्नमध्ये आहे. चार बँगल्स आहे, ह्यामध्ये तुम्ही दोन पण घेऊ शकता. तर हे डिझाईन पण छान आहे त्याची, ही पण आहे, ही पण आहे. आणि याचं जे वेट आहे
चौतीस नऊशे चाळीस म्हणजे एक अ, साडेतीन साडेतीन तोळे.
साडेतीन तोळ्यामध्ये ना दोन, तर हे साडेतीन तोळ्यामध्ये तुम्हाला दोन बँगल्समध्ये बसतील अशी पॅटर्न्स आहे त्यांच्याकडे हे पण.
हो, दोन.
आणि तुम्हाला मी सोळा ग्राममध्ये दोन बँगल्स पण आहेत, ते पण मी तुम्हाला पॅटर्न दाखवते. आणि जर इथे अवेलेबल नाही झाले तुम्ही येताना तर तुम्ही ऑर्डर पण देऊ शकता. तर हा पण बघू शकता पंचवीस ग्राममध्ये आहेत दोन आणि हा आहे चोवीस ग्राममध्ये दोन.
त्यांना हे विचारा ना सर, तुम्ही रेट कुठला देणार? रेट देणार ज्या दिवशी तुम्ही त्या दिवशी सर
हो.
हा जो आहे तो चोवीस ग्राममध्ये दोन आहे, हा जो आहे तो पंचवीस ग्राममध्ये दोन आहे.
माझ्या चाळीस टक्के ऑफ.
गोट पॅटर्न आहे, हे पण सुंदर आहे
तुम्हाला तीस दिवसाचा कालावधी आहे. जर समजा रेट कमी असेल त्या
ते आपण जीन्सवर वगैरे पण वेअर करू शकतो.
आरामात. आणि डेली वेअरसाठी एक एक बँगल्स पण घालू शकता, जसं बरेच जण घालतात तसं.
हा, चांगलं दिसेल. हो.
आणि हा पण एक पॅटर्न आहे, हा पण सुंदर आहे, हे पण गोटमध्ये आहे ज्याचं तीस आणि हा जो आहे तो चौतीस ग्राममध्ये.
माझ्या सगळ्याच तुमच्या
हा बघू शकता तुम्ही, हा चौतीस ग्राममध्ये बसेल.
करंटचा लागणार आहे. आजचा दिवस
आणि हे खालच्या साईडला असा पॅटर्न आहे, हा तुम्ही बघ
वाढलं तर तुम्ही करू नका, ज्या दिवशी कमी होईल त्या दिवशी
तुम्ही हा बघू शकता, हा असा पॅटर्न आहे चौतीस ग्राममध्ये आणि हा जो आहे तो थर्टी टू ग्राममध्ये बसेल तुम्हाला.
ज्यावेळेस तुमचे पैसे त्या दिवशी
हे दोन हे पण दोन्ही फॅन्सी आणि छान पॅटर्न आहे.
कोणी
त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे, पण सुंदर आहे.
मग मागं
हे पण ऑलमोस्ट तुम्हाला त्याच ग्राममध्ये बसते, साडेतीन तोळ्याच्या आसपास.
टाका लागेल. मग ऑलरेडी तुमचं मेटल बुक आहे माझ्या कमीच्या रेटनी, जे काय अर्धा ग्राम, दोन ग्राम, तीन ग्राम, आज समजा एकशे सहा हजार एकशे
हे अशी डिझाईन असणार आहे बघा, मस्त. हे पण छान आहे बघा. आणि हे बरेच जणांनी घेतलेत आणि खूप लोकांकडे झालेत आता
हस्तिदंत पॅटर्न हा खूप चालतो.
आज तुम्ही दहा हजार चालू केलं,
हो.
हस्तिदंत पॅटर्न मध्ये. आता ह्या नवीन डिझाईन्स आलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये तुमचं किती बसते?
हो.
हे सगळे साडेतीन तोळ्याच्या आसपास तुम्हाला तुम्हाला दोन बँगल्स मिळून जाईल.
साडेतीन तोळ्याच्या आसपास. हो, दोन बँगल्स भेटून जातील.
तुमचं आठशे अठ्ठ्याण्णव म्हणजे जवळजवळ एक ग्राम बसतो.
त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे, चार बँगल्सचा पण आहे यांच्याकडे, असे पण आहेत.
हे तुम्ही आज भरलं, आजचं तुमचं मेटल बुक झालं, साईडला भरलं. नेक्स्ट हप्ता भरायचा, त्या दिवशी रेट वाढला तुम्हाला ज्या दिवशी रेट कमी असेल त्या दिवशी वाढवून ठेवू शकतो.
आणि जे गोट आहेत ना ते साडेतीन तोळ्याच्या मध्ये तुम्हाला दोन बसतील. हे ऑलमोस्ट त्याच रेंजमध्ये आहेत सगळे. आणि सगळ्यांच्या डिझाईन पण बघू शकता, ह्या अशा पॅटर्न मध्ये डिझाईन्स आहेत.
रेट वाढवून टाका. तुम्हाला.
तर हा पण एक ट्रे बघा खूप मस्त आहे. याच्यामध्ये तुम्हाला शिंदेशाही तोडे, देव तोडे, गाजरी तोडे, वाव, सगळे पॅटर्न्स पाहायला मिळतील.
गाजरी तोडे वगैरे सगळे.
तर मी तुम्हाला एक एक वजन सांगते फास्ट मध्ये. याचं वेट आहे पंचावन्न ग्राम मध्ये बसेल हा तुम्हाला दोन बँगल्स. फिफ्टी फाय ग्राम मध्ये. हे शिंदेशाही तोडे आहेत ना,
हो.
बघू शकता शिंदेशाही तोड्यामध्ये फिफ्टी फाईव्ह ग्रामच्या आसपास तुम्हाला बसेल. त्यानंतर गाजरी तोड्यामध्ये आहे, हेवी लुक देते आणि बँगल्स मध्ये सगळ्यात लास्ट किंवा फर्स्टला घातला ना तरी सफिशियंट आहे.
आणि गाजरी तोडे. हे म्हणजे कसं एकदम हेवी लुक. हा, तरी छान दिसतं. हो.
हा छान आहे.
बँकनी बंद केलं.
हा फिफ्टी सेव्हन ग्राम मध्ये बसेल तुम्हाला.
पण आता मी लेटेस्ट सांगते, नव्याण्णव टक्के सोनारांनी बंद केलं.
हा पाटलीमध्ये टाईप आहे ना,
हो.
ज्यावेळेस ट्वेंटी फोर कॅरेट घेतात त्याला
हा पाटली टाईप आहे, फोर्टी थ्री ग्राम मध्ये बसेल आणि याचं छान डिझाईन आहे.
कोणताही क्लीन कुठलीच नाही पे करत.
फोर्टी थ्री ग्राम मध्ये हे तुम्हाला बसेल.
हा.
ज्यावेळेस सोन्याचा रेट तीन हजार चार या रेंज बारा
अरे
त्यानंतर हा जो आहे तो तुम्हाला
ते पण ट्वेंटी फोर
तिथून आम्ही सर्च केला होता.
फिफ्टी फाईव्ह ग्रामच्या आसपास बसेल.
बाहेर होतोय, म्हणजे शाळेकडे आलो.
हा पण शिंदेशाही तोड्याचाच पॅटर्न आहे हा पण.
म्हणजे
हे आपण पिचोडी म्हणतात ना याला, म्हणजे बँगल्सच्या लास्टला आपण घालतो
हो, पिचोडी
येतो नाही का
घालू शकतो.
सगळ्यात शेवटी.
साडे दहा.
हे पिचोडी आहे, ज्याचं वेट आहे थर्टी नाईन ग्राम. हे तुम्हाला चार तोळ्याच्या आतमध्ये दोन बसतील. त्यानंतर हा पण एक तोड्यामध्येच आहे, ज्याचं वेट आहे फिफ्टी सिक्स ग्राम मध्ये. हे तुम्हाला fifty six gram rough tough use करू शकतो.
हे रफ टफ वापरू शकता.
दिसायला पण हेवी लुक देतात हे.
हम्म.
त्यामध्ये हा पण एक पॅटर्न आहे, थर्टी सेव्हन ग्राम मध्ये हे बसेल तुम्हाला. हा पण त्यातलाच पॅटर्न आहे ना हा पण.
हो.
हा सव्वीस ग्राम मध्ये आहे, बघू शकता एकदम छान आहे, फॅन्सी आणि असं वाटत नाही सव्वीस ग्रामचे, पण दिसायला लुक हेवी आहे, ब्रॉड आहेत पण.
फॅन्सी कंगन आहेत ते. हो, दिसायला असे ब्रॉड आहेत, ब्रॉडनेस त्याची जास्त असल्यामुळे दिसत आहेत तसं.
हा पण अडीच तोळ्याचे आहेत हे.
हो.
तर हे पण पॅटर्न आहे. त्यानंतर हे पाटली बांगडीमध्ये आहे, ट्रेडिशनल पॅटर्न मध्ये, जे आजही बऱ्याच जणांकडे असतात पाटली बांगडीमध्ये. हे चार चार बँगल्स आहे ना, चार आणि दोन,
हो.
हा पंचावन्न आणि पंचवीस म्हणजे आठ तोळ्यामध्ये हे पूर्ण सेट सहा बँगलचा.
सहा. हो.
हा पूर्ण सेट जर बघितला तुम्ही आठ तोळ्याच्या आसपास हा पूर्ण सेट बसेल. चार आणि दोनचा तुम्ही सेपरेटही घेऊ शकता जर तुम्हाला सेपरेट हवा असेल.
हा सहा बँगल्सचा, हा आणि हा आहे.
हा सहा बँगलचा सेट आहे आणि हा पण एक सेट आहे.
आणि हा एक आहे.
आणि याचं किती आहे वजन प्लेन मध्ये जो आहे तो?
सेपरेट सेपरेट वजन आहेत त्याचे.
चार तोळ्यापर्यंत येऊ शकतात, चार साडेचार पर्यंत.
पूर्ण सेट.
हो,
ओके, तर हा पूर्ण सेट जो आहे तो चार तोळ्याच्या आसपास, साडेचार तोळ्यामध्ये हा तुम्हाला सहा बँगलचा सेट बसेल.
साडेचार पर्यंत येऊन जाईल.
ते तुम्हाला पाटलीमध्येच हवा असेल डिझाईन मध्ये तर हे पण पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. हा पण एक छान पॅटर्न्स आहे. आणि याचे पण वेट बघा, हा जो दोनचा जो आहे तो एकावन्न ग्राम मध्ये दोन आहे, म्हणजे पाच तोळ्यामध्ये दोन बसते. आणि हे जे चारचा आहे तो किती,
साडेतीन, तीन साडेतीन पर्यंत बसून जाईल.
साडेतीन तोळ्यामध्ये ह्या चार बँगल्स बसतील तुम्हाला.
हम्म.
ह्या चार बँगल्स साडेतीन तोळ्यामध्ये आणि दोन बँगल्स ते एकावन्न ग्राम म्हणजे पाच तोळ्याच्या आसपास तुम्हाला हे बसणार आहे. आणि जो अठरा ग्राम मध्ये आहे तो हाच आहे मला वाटतो, हा ना?
हो, हाच.
हा दाखवता का? तुम्हाला मी टॅग मध्ये दाखवते. सोळा ग्राम आहे ऍक्च्युली हे, सोळा ग्राम मध्ये ह्या दोन आणि ह्या. तर हे पाहू शकता, हे पंधरा ग्राम मध्ये दोन आणि हे सोळा ग्राम मध्ये दोन येतात. याच्यावर मी तुम्हाला टॅग सुद्धा दाखवते की हा बघू शकता पंधरा पॉईंट सेव्हन आणि हा जो आहे तो सोळा पॉईंट दोन. तर हे दोन दोन बँगल्स हे सोळा ग्राम मध्ये, हे पण ऑलमोस्ट सोळा ग्रामच्या आसपासच तुम्हाला दोन बँगल्स बसतात. म्हणजे आठ ग्राम मध्ये तुम्हाला एक बँगल तुम्ही घेऊ शकता इथं. तर असेही पॅटर्न्स आहेत. आणि जर तुम्ही आलात आणि हे अवेलेबल नसेल तर तुम्ही ऑर्डर देऊनही घेऊन जाऊ शकता.
कस्टमाइज करू शकता.
कस्टमाइज पण आपण करू शकतो डिझाईन्स मध्ये, सेम वेट मध्ये ना
हा. हो हो, वे- करू शकता. तुमचे काही डिझाईन्स असतील तर ते सुद्धा अवेलेबल करू अं, हो.
करून घेऊ शकतो आपण. तर असेही तुम्हाला जर डेली वेअरसाठी हवा असेल तर हे पण एक पॅटर्न आहे त्यांच्याकडे. आणि ह्यामध्ये पण खूप सारी व्हरायटी आहे. मी फक्त सिंगल पॅटर्न तुम्हाला आज दाखवलेला आहे. आणि हे पण काही आहेत बघा, हे पण छान आहेत. ह्या पण काही डिझाईन्स आहेत. आणि हा जो कलकत्ती पॅटर्न मध्ये आहे ना,
कलकत्ती पॅटर्न हा पूर्ण. हो,
हा हे कलकत्ती पॅटर्न मध्ये आहेत. हे
मोस्टली याचे चार चारचे सेट असतात.
चार चारचे सेट असतात का हे?
हा,
हा पण बघा चोवीस चोवीस म्हणजे हे मला वाटतं चार पाच तोळ्यामध्ये पूर्ण सेट येऊन जाईल.
येऊन जाईल. हो,
तर हे पूर्ण जर ट्रे बघितला तुम्ही पाच तोळ्यामध्ये तुम्हाला चार बँगल्स येऊन जातील याच्यामध्ये. कलकत्ती पॅटर्न मध्ये आहेत. हा पण एक पॅटर्न आहे. अशी भरपूर सारी व्हरायटी आहे. आपण एका व्हिडिओमध्ये सगळंच नाही कव्हर करू शकत. ही पण डिझाईन बघा, ही पण एकदम सुंदर डिझाईन आहे. हे जर याचं वेट आपण चेक केलं तर तेवीस तेवीस ग्राम म्हणजे चार चार तोळे, चार साडेचार तोळ्यामध्ये हा पूर्ण सेट बसेल.
साडेचार पर्यंत कव्हर होऊन जाईल तो. हो, सेपरेट आपण दोन पण कस घेऊ शकतो.
मस्त. हा दोन पण घेऊ शकतो.
हा,
तुम्हाला दोन घ्यायचे तर तुम्ही दोनही घेऊ शकता. हा पण एक पॅटर्न आहे, हा पण एकदम सुंदर आहे. आणि थोडं जर अजून छान फॅन्सी जरा काहीतरी वेगळं हवं असेल ना तर हा पण एक पॅटर्न बघू शकता.
हा पण एकदम युनिक पॅटर्न आहे. आणि याचे जे वेट आहे एकतीस ग्राम आणि सव्वीस ग्राम. हा जो आहे तो सव्वीस ग्राम मध्ये दोन आहेत आणि पलीकडचे जे आहेत हे वाले ते एकतीस ग्राम मध्ये दोन बसतील. हे तुम्हाला सहा तोळ्यामध्ये पूर्ण चारचा सेट मिळून जाईल जर घ्यायचा असेल तर, किंवा तुम्ही दोन दोन वेगवेगळे सेपरेटही घेऊ शकता. त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे, हा पण सुंदर पॅटर्न आहे, बांगडीमध्येच आहे. फर्स्ट आहे तो सत्तावीस ग्राम मध्ये आहे, दुसरा आहे तो पंचेचाळीस ग्राम मध्ये आहे. हा सत्तावीस ग्राम मध्ये बसेल. आता हा पण एक, हा किती आहे?
अठ्ठावीस अठ्ठावीस मध्ये हे दोन्ही बसणार आणि हे दोन सेपरेट.
अठ्ठावीस. हा अठ्ठावीस मध्ये दोन आहे ना, आणि वेगळी डिझाईन आहे ना.
ह्याचं पण काप काम खूप छान आहे. म्हणजे हो, पॉलिश पण तसं वेगळं आहे.
हा.
घातल्यावरती खूप सुंदर दिसणार आहे ते.
हम्म. हे अठ्ठावीस ग्राम मध्ये दोन बँगल्स बसतील ह्या, पण सुंदर पॅटर्न. हे सगळे नवीन पॅटर्न आहे बँगल्सचे.
नवीन.
हे डिझाईन्स आपण नाही कव्हर केलेले अगोदर, पण हे पण मस्त पॅटर्न आहे बघा, पण सुंदर पॅटर्न आहे. आणि जर ह्या व्हिडिओमध्ये एखाद्या वेळेस वेट वगैरे जर राहिला असेल सांगायचं तर स्क्रीनवर जो नंबर होता स्टार्टिंगला मी दिलेला होता तर तिथे तुम्ही कॉल करून विचारू शकता. हे तुम्हाला एकवीस ग्राम मध्ये दोन बँगल्स बसतील. सेंटरच्या ज्या दोन आहेत त्या एकवीस ग्राम मध्ये दोन बँगल्स बसतील ह्या वाला. आणि हा पण एक पॅटर्न आहे सुंदर, ज्याचं वेट आहे बावीस ग्राम. ह्या बावीस ग्राम मध्ये दोन बसतील. आणि आपण आता जे कलेक्शन बघितलं त्यानंतर मी तुम्हाला टेम्पलचं दाखवते. आणि हे बावीस ग्राम मध्ये दोन बसतील. हा जो फर्स्ट मी दाखवतेय तर हा जो पूर्ण ट्रे बघताय तुम्ही हा साडेचार तोळे पाच तोळ्यामध्ये तुम्हाला चार बँगल्स येऊन जातील. जर थोडं हेवी जायचं असेल तर हे सहा तोळ्यामध्ये बसतील चार बँगल्स. तर हे पण काही डिझाईन्स आहेत बघा तुम्ही. लास्ट सिक्स तोळ्या सहा तोळ्यामध्ये तुम्हाला ह्या चार बँगल्स पर्यंत बसून जाईल. ह्या पण डिझाईन्स आहेत काही. आणि कमीमध्ये जर बघितलं तर ह्या बावीस ग्राम मध्ये दोन बँगल्स आहेत, म्हणजे साडेचार तोळ्याच्या आसपास तुम्हाला ह्या चार बँगल्स बसून जातील आरामात. ह्या पण टेम्पलमध्ये डिझाईन्स आहेत. तर तुमचं मंगळसूत्र नेकलेस वगैरे टेम्पलमध्ये असेल ना तर बांगड्या सुद्धा टेम्पलमध्ये मॅच होतात तुम्हाला ह्या. तर ह्या पण काही डिझाईन्स यांच्यामध्ये टेम्पलमध्ये तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळेल.
टेम्पलने कसं लुक पण रिच देतो.
रिच देतो, राईट.
हो,
आणि ना असं हेवी दिसतंय पण लाईट वेट असतंय, तर हा पण एक ऍडव्हान्टेज आहे टेम्पलचा.
लाईट वेट हो.
लाईट वेट मध्ये ठुशी पॅटर्न मध्ये पाहायचं असेल ना तर हा बघू शकता नऊ ग्रॅम मध्ये दोन बसतील तुम्हाला ह्या. आणि ह्या जे आहेत ते दहा ग्रॅम मध्ये दोन बसतील. हे जे पॅटर्न्स आहेत ठुशी पॅटर्न मध्ये. त्यानंतर हे जे बघता आपण बघा हा जो आहे तो अडतीस ग्रॅम मध्ये बसेल, थर्टी एट ग्रॅम मध्ये दोन आहेत. त्याच्यानंतर हा जो आहे तो
ते वेगळंच ठेवलेलं ना जसं.
एक्कावन्न ग्राममध्ये हा पण बघू शकता. फिफ्टी वन ग्राममध्ये ऍडजस्टमेंटचे आहे. हा पण सुंदर आहे. एकावन्न ग्राममध्ये बसेल हा पॅटर्न. नंतर हा पण एक पॅटर्न बघा, खूपच छान आहे. घातल्यावर खूप सुंदर दिसणार आहे हा. त्याचा वेट आहे फिफ्टी नाईन ग्राम, म्हणजे सहा तोळ्याच्या आसपास तुम्हाला ह्या बँगल्स बसतील. अँटिक मधलं कलेक्शन आहे. आणि हे गुलाब तोडे एकदम मस्त, खूप सुंदर डिझाईन आहे गुलाब तोड्यामध्ये. आणि याचं वेट आहे ते सहा तोळ्याच्या आसपास, म्हणजे साठ ग्राममध्ये हे गुलाब तोडे तुम्हाला पाहायला मिळतील. तर ह्या भरपूर सारी व्हरायटी आहे आणि मी फक्त शॉर्टमध्ये कलेक्शन कव्हर केलेले आहे. तुम्ही स्टोअरला व्हिजिट केली तर भरपूर सारी व्हरायटी इथे पाहायला मिळेल.